बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, आपल्या घराचे किंवा संघटनेचे कार्य सर्वांच्या हिताचे म्हणजेच घरच्या सारखे असेल व संबंध सुद्धा घरच्यासारखे असतील तर ते चालू असेल तर ते नियती बांधव टिकते, नसता ते सर्व काही मागं येते, घर आणि संघटना सुद्धा मागं येते. आपल्या घराचे किंवा संघटनेचे कार्य हिताचे म्हणजे घरच्यासारखे असेल तर संघटना व घर सुद्धा पुढे जाते. आणि जर कार्य व कार्य जर मात्र हे नसेल, काही मागं वळणारे असतील तर मात्र घर आणि संघटना सुद्धा मागे येते. उदाहरणार्थ, एका गावामध्ये दोन तरुण हे एका राष्ट्रीय पक्षाचं काम करत होते. त्यातील एक हा तालुक्याच्या जिल्ह्याच्या नेत्याला या दुसऱ्या दिवशी काही आडवं तिडवं काही वाईट गोष्टी, चांगल्या वाईट गोष्टी सांगत असे, वाईट गोष्टी सांगत असे. त्याला वाटलं असे की बाबा माझी हाजी हाजी व्हावं, मला चांगलं म्हणावं आणि माझं मला पद भेटावं आणि मोठं करावं. दुसरा मला तसं करत नसे. तर दुसरा समाजाच्या कार्य, समाजाच्या, कुटुंबाच्या, समाजाच्या आणि देशाच्या विकासासाठी, सर्कलच्या विकासासाठी हे सर्व काही सांगत असे. आपण असं केलं असं होईल, तसं केलं तसं होईल, आपण या या मंत्र्याकडे गेलं का, या या आमदाराकडे, खासदाराकडे गेलं की आपण याचा हा निधी घेतला तर आपला असा असा निधी घेतला तर असं असं होईल, आपल्याला एवढा एवढा निधी येतो आपला, असं म्हणजे असं सर्वांना तो हे करत असे, मार्गदर्शन सगळं व्यवस्थित घेऊन चालत असे, सोबत घेऊन चालत आणि चांगलं मार्गदर्शन करत असे. त्याचा परिणाम जे चांगलं मार्गदर्शन करत असे व हे करत असे तो पुढे गेला, आणि जो फक्त त्याची लावालावी आणि हे करत चेहऱ्या लावी लावी करत असे तो मागं आला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढं की जो घराचे, संघटनेचे किंवा स्वतःचे हित पाहून कार्य करतो त्याचीच प्रगती होते. आणि जर घराचे किंवा संघटनेचे जर एका मागं वळण्याचं काम करतो म्हणजेच लावालावी करून मागं करण्याचा वर करतो त्याची प्रगती अशी खुट्टी बांधतो. एवढं ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या, कोणाच्या तरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढ्या ठिकाणी सांगत बंधू, धन्यवाद बंधू पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.